मी आले अंगण धाववर ते मम्मी, ऋषाली ताई, आती, देवा. आणि तर जस्ट आताच आम्ही स्टार्टर मागवले बघ, सगळे खायला बसले. देवा कसं आहे? मागवले नान म्हणजे रोटी, मुर्गन मसाला काहीतरी आहे. मला बोलत होती की वडापाव खायला. तर आता काय खाते का तू?
माझ्याकडे देवाला फोडून देते मी.
हा चिप्स खाते बघा. काय कोटाडी आहे बघा इकडे. आणि मला बोलती तिकडे जेवढे एवढे चिप्स खाते.
पण माझ्याकडे आहेच नाही, आहेच नाही मग.
ठीक आहे. खूप दिवसानंतर ब्लॉग चालू केला आहे, कारण की काय कंटिन्यू नाही भेटायचं म्हणून ब्लॉग काय करायला भेटायचंच नाही. आणि मी आज डोंबिवलीला आले, कारण की आज बुधवार आहे आणि मी संडेलाच आलेली, परत गेली संडेला आणि परत बुधवारी आले, कारण की मला डोंबिवलीमध्ये मी लगेच रेडी होते. तर आम्ही उद्या पण कुठेतरी फिरायला जाणार आहे आणि संध्याकाळी पण कुठेतरी जाणार आहे फिरायला, तुम्हाला दाखवू. आणि माझ्या पप्पाने माझ्यासाठी न्यू टी शर्ट आणलं आहे, ते पण दाखवते. हे पप्पाने मला टी शर्ट आणलं आहे, खूप भारी, मला खूप आवडलं आहे. आणि अजून एक मी घेणार आहे. हा कलर आहे पोपटी कलर आहे, मला पिंक नाही तर एक व्हाईट घ्यायचं आहे, दोघांपैकी एक. आणि मी आणि पप्पा चालू आहे आता तरी आम्ही सध्या. आता मम्मी आणि आत्यादा येतो, मग आतीला मम्मी आणि आतिश आत्ताच आलेले, जिजू पण आले थोड्या वेळाच्या अगोदर. आणि ही पण ब्लॉग करते.
होळीच्या दिवशी, होळीच्या दिवशी तेव्हा मी मुलुंडला गेलेलो,
आता ते पण सांगतो कुठे चाललोय. आम्ही सगळे चाललोय कुठेतरी फिरायला, म्हणजे कुठेतरी फिरायला म्हणजे आम्ही धाब्यावर चाललोय. हॉटेलमध्येच असतं, मला माहिती नाही कसं आहे, मी फर्स्ट टाईम चालली आहे. तर मम्मी, पप्पा, ऋषाताई, जिजू सगळे खाली गेले, ताई आणि मीच जाते. तर आता बघू आम्ही तिकडे गेल्यावर काय काय करू मस्ती, ते पण दाखवू. बाय. तर माझे पप्पा बिचारे इथं उभे आहेत.
हो अण्णा, आलो लगेच येत आहे.
पप्पा बाय. तर आम्ही तिघं पण गाडी आणि पप्पा बिचारे एकटा उभे आहेत, कारण की ऋषाली, आतिश आणि मम्मी, सॉरी मम्मी, हे लोक त्यांच्या गाडी होते.
हा हा, कोलेगावच.
जिजू, मी, देवा, ताई आणि पप्पा बिचारे इथे उभे आहेत.
इथून.
मला आम्ही जाऊ नंतर पप्पाला घ्यायला येऊ. मी आले अंगण धाववर ते मम्मी, ऋषाली ताई, आती, देवा आणि पप्पा. तर पप्पांना घ्याय म्हणजे जिजू गेले पप्पांना घ्यायला. तर पप्पा आल्यावर बघू, कारण की आम्ही आतमध्ये गेलो नाही. हे लोक बोलतात जिजू आणि पप्पांना येऊ दे. पप्पा आणि जिजू आल्यावर भेटू.
व्हिडिओ.
हे बघा फोटो बघा,
आणि इथं आम्ही अन्नाची वाट
ही पण ब्लॉगर आहे, हा पण ब्लॉगर आहे आणि मी पण ब्लॉगर आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तर आम्ही सगळे आलेलो आहे.
माझी बॅग
पप्पा जिजू गेले पप्पाला घ्यायला. आणि मागचा व्ह्यू बघा खूप आहे, म्हणजे कोण नाही एवढं, जास्त काय आहे, एवढं तिथे मस्त मस्त आहे.
मिडलला नको, इथे कोपऱ्यात नाही, ठीक आहे, नको, एका साईडला कोपऱ्यात मस्त आहे. नको, राहू दे.
और दो जन वाले तो
कसं वाटलं?
टेबल जॉईन अरे अभी अरे
दो लोग हैं टोटल, इतने लोग हैं और इसमें दो जन और आएंगे.
लाईक करा, शेअर
और दो.
हाँ, वो ज्वाइन कर दो.
माझा भाचा आहे, तो बोला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा,
ठीक है, तो ज्वाइन कर दो. ये
मगाशी मी कन्नड भाषेत तुम्हाला बोलते.
फुल सपोर्ट करा आम्हाला.
हे भरना
तर जस्ट आताच आम्ही स्टार्टर मागवले बघ, सगळे खायला बसले. देवा कसं आहे? मस्त आहे.
मजा करते.
तर आता मी पण खाते, बघू टेस्ट कशी आहे ती.
आहे का टेस्ट?
बहुत स्पायसी पाहिजे.
ती आणि मुर्ग मसाला काहीतरी मागवलेले आणि एकटी ऋषाली खाणार आहे.
वेट गेन करण्यासाठी अवेलेबल आहे. मी आणि मावशी दोघांनी अवेलेबल दिले ना विशालीला.
ऋषाली, ऋषाली तू पक्का खाणार आहेस?
अरे एक एक बोला ब्लॉगर, युट्यूब ब्लॉगर, एका एकीने बोला.
ओके, सगळे बघू आता कशी टेस्ट आहे.
तर आता बघू याची टेस्ट कशी लागते ती, कारण की हे रेकमेंड ह्या दोघांनीच केलंय ताईने.
मला कधी बघू ना थोडं एमपी टेस्ट बघू एमपी कशी मागवले. नान म्हणजे रोटी, मुर्गन
कारण की ह्या ढाब्याचा रिक्वायरमेंट
त्याला
मसाला काहीतरी आहे, मला माहिती
मी केली
त्या रोटी द्या.
नाही. आणि टेस्ट पण बघूया. लोक सगळे
मिळून मी सगळ्यांना विचारलं,
रोटी नको इकडे.
चालू झाले खायला. ही पण ब्लॉगर आहे.
सर्वांनी अप्रूव्ह दिले.
आता मी खाऊन बघते टेस्ट कशी आहे ती बघू आपण.
भैया, रोटी नाही खाता है?
काय आलं रे देवा? हो, त्यांनी किती खाल्लं आता त्या काय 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 खायचं काही नाही
टिश्यू दे एक. टेस्ट बघू आता. गाणं मस्त लावलं.
टेस्ट एक नंबर. मम्मी कसं आहे का?
बघा, मी मुर्ग मसालाची टेस्ट करतोय.
जिजू कसा आहे जिजू? ओ जिजू कसा आहे?
जेवण कसं आहे? ओके. अजून मी टेस्ट नाही केला, करते थोडं. तर आता मूग मसाला खाऊ. मी फर्स्ट टाइम खाते मूग मसाला.
तर आत्ताच आम्ही जस्ट आलोय जेवून बाहेर. तर जिजू, मी, देवांश आम्ही जाणार आहे गाडीने आणि मम्मी, ताई आणि पप्पा ते लोक रिक्षाने येतात.
दिले ना, 20 दिले ना. दोघांना 20 20 झाले.
आम्ही घरी गेल्यावर भेटू.
हा, मी पण 20 दिले.
ते लोक पण दोघं पण गाडीवर आहे. ठीक आहे, घरी गेल्यावर. जस्ट आत्ताच आम्ही घरी आलो. तर देवाने पहिलाच कपडे चेंज केले. ताई, मम्मी आणि पप्पा हे लोक रिक्षाने येतात. मी आणि ऋषाई ताई आणि जीजू आते आम्ही लवकर आलो. कसं वाटलं ताई जेवण?
मस्त वाटलं.
खरंच बोल. उद्या येशील ना?
हो, खरंच ना.
उद्या येशील ना? तर आम्ही उद्या परत कुठेतरी फिरायला जाणार आहे, ते पण आम्ही सांगणार. कुठे जाणार आहे सांगणार म्हणजे गेल्यावरच तुम्हाला दाखवू कुठे गेलो ते.
अगं मम्मी बसतीस का? मम्मीला फोन कुठं पोहोचेल बघ ना.
तर उद्यासाठी wait, bye.
The next day.
तर आता आम्ही चाललो देवाला घ्यायला. सकाळी मी उठली तर ब्लॉग व्हिडिओ बनवत नाही, विसरली. तर चहा बी पिऊन आता आम्ही चाललो देवाला घ्यायला, कारण की देवाच्या शाळेमध्ये आज एक्झाम होती म्हणून देवा गेला. तर देवा जात नव्हता, रडत होता. आता एक्झाम होती मग जायला लागणारच, बरोबर की नाही? बरोबर. तर मी आणि ताई घ्यायला चाललोय. जिजू कामाला गेले, आता आता हाय सारखे घरी आहेत. तर देवाला घेतलं, भेटू, बाय. खाते बघा, दिसते खातच बसते. आणि माझी मम्मी बघा, मम्मी सोहना दिसते बसून खातेच आहे ना.
आणि काय साफसफाई करत नाही, काय एवढं काम पण बरोबर करत नाही, सगळं पसारा करते.
हे बघा पसारा विसारा बघा आणि नुसते खाते.
आज सगळं मी
रेडी झालेलं आहे, मी पण रेडी झाली, सगळे रेडी झाले, तुम्हाला दाखवते. ऋषाई ताई, मम्मी हे पिंक पिंक झाले, सासू सुना. आणि बिचारे माझे पप्पा नाही येते कारण की त्यांचं अंग दुखते म्हणून ते बोलले तुम्ही जावा, तुम्ही एन्जॉय करा. लोक की आम्ही जातो. आणि तिकडे काय काय होतं ते पण दाखवा. आम्ही चाललो हाजी मलमला, तिकडे वॉटर म्हणजे पाण्याचं सीन आहे, खूप भारी आहे आणि खूप फोटो पण छान येतात. बघू आपण तिकडे गेल्यावर. Okay bye. आणि ऋषाली आणि आतिश लोक पुढे आहेत आणि आम्ही बघा.
त्याला दिला. आम्ही आलो बी तुमच्या मागून.
कोण नव्हतं का कंपनीत?
हाय,
एक मुलगा बसलेला बाहेर,
सेट नाही ना? हा.
आम्ही चाललो तिकडे.
एक मुलगा बाहेर बसलेला.
आता बघू कसं तिकडे कसा व्हिडिओ.
बघा मावशी, वृषाली आणि आतिश
तरी थोडा पाऊस पडला असता तर खूप मजा आली असती, पण पाऊसच नाही, काय माहिती पाऊसच नाही आज.
आणि आमचे ब्लॉगर सिस्टर. माझा गॉगल हिला दिलाय. ही मॅडम घेऊन येत नाही कधी.
Thank you. माझ्याकडे गॉगल आहे पण तुटलाय म्हणून मी घेऊन आले.
Okay, I understand.
काय करायला आलोय
आपली नाही, तुझ्या आई.
आम्ही? गेलो फिरायला आणि हे लोक इकडे काय शॉपिंग करतात, ते पण ते पाच दिवसाचा बारदान, टब, बालडी बिल्डी घेत आहेत. तिकडे पाणी घेऊन घरी जाणार आहे वाटतं.
आम्ही इथे घेतलंय नाश्ता काय.
तर आता बघू घरी गेल्यावर काय काय. मी इकडे आलो, लास्ट टाइम आलो तर पाणी खूप होतं, खूप होतं, कारण त्या टायमाला पाऊस पण होता, आता कमी आहे. आणि तिकडे आतमध्ये पाणी आहे, तर बघू. देवा तू काय लावलंय? हे काय आहे? क्लिप कोणाचं आहे? माझं नाही. तर मी मगाशी केसामध्ये सोडली कारण की मला फोटोशूट करायचा होता, म्हणून देवाच्या मागे मी क्लिप लावलेला, तर लक्षातच नाही मी क्लिप लावला तो. आणि तो सोनाली ताई आणि मम्मी बघा तिकडे, तुम्हाला दाखवते. तर ऋषाली ताई, मम्मी आणि ताई हे लोकांना आम्ही होतो कारण की खड्डे खूप होते, त्यांना बोले चालत चालत. आणि मागचा व्ह्यू बघा किती भारी डोंगर आहे, असं वाटतं खूप जवळ आहे पण लय लांब आहे पण ते डोंगर, कारण की ते खूप खूप लांब आहे. आणि आम्ही इथे. आणि आमच्या दोन गाड्या बघा, मला खूप आवडतात. आणि इथे चालले फोटोशूट, त्यांना टाकलं एकटीला, तर ते लोक बोलत आम्हाला नाही घेतले फोटोशूटमध्ये. आम्ही बोललो, तुम्ही या मग आम्ही घेऊ. आता आम्ही काय काय मज्जा करू ते पण सांगू दाखवू तुम्हाला. तिकडे लहान पोरे डुबकी मारतात मस्त. मला बोलती की वडापाव खायला, तर आता काय खाते का तू?
काय प्रूफ आहे माझ्याकडे?
हा चिप्स खाते बघा, काय कोटाडी आहे बघा इकडे.
देवाला फोडून देते मी. हे बघ देवा, पण माझ्याकडे आहेच नाही, आहेच नाही.
आणि मला बोलती तिकडे चवली एवढे चिप्स खाते.
मग तो मासा पकडला.
ठीक आहे, दाखव कुठे. तर जिजू बोले तिकडे पाणी आहे, कारण की तिकडे पाणी खूप कमी होतं, पण आम्ही थोडे थोडे ओले झाले. ऋषाई ताई तर बिलकुल काय ओली झाली नाही. का ग तुला नाही आवडत?
नाही आवडत मला.
माझी मम्मी पण, ताई, देवा सगळे आम्ही लोक. तर मी तिकडे चालले बघू.
खरोखर ते गेले बरोबर दोघं बाप.
तर बघा जिजू आणि देवा एवढ्या पाण्यातून गेले पण.
हे सोनाली पळवत गेला बरोबर. बापा काय होणार आहे?
आणि आम्हाला हा भाव आहे ना, तो मला बोलला, आम्हाला बोलला इकडून जा इकडून जा.
धामच होणार आहे.
का पण तिकडून पण गेलो असतो ना.
हे इथून आहे रस्ता का काय काय? मग इथूनच जाऊया ना.
पण हा आतिश शिंदे हा बिलकुल ऐकत नाही माणूस. काय बोलायचं, भाव आहे ना, ऐकायला लागतं थोडंफार.
बोलते कडक
तर आता बघू तिकडे गेल्यावर. आणि मी चिप्स हातामध्ये ठेवलं इकडे नाही हा इथं रस्ता. तर इकडे मी चिप्स घेतले कारण की मला चिप्स खूप आवडतं, मला हे खूप आवडतं चिप्स. आणि एक मगाशी 4 आणलेले, 2-3 खाल्ले ह्या लोकांनी, आता दुसरे खाऊ आम्ही. तर बघू इथे पाणी आहे वाटतं खूप. आणि पप्पा बिचारे आमचे नाही आले. पप्पा मी आम्हाला पप्पा आम्ही तुम्हाला सगळे मिस करतोय कारण की पप्पा नाही आले म्हणून. कारण की पप्पांना बरोबर नव्हता, त्यांना झोप पण आलेली म्हणून ते झोप होते. ते बोलले की तुम्ही जावा मी झोपतो. तर मी बोललो आम्ही लोक ओके बोललो कारण की आम्हाला फिरायला आवडतं म्हणून. तर आता आम्ही सगळे बसले, दोघे खात आहेत. थोड्या वेळाच्या अगोदरच सोना येतोय पडली आणि तिला वाचवायला गेला आणि मी पण पडली, घसरली. आणि हे बघा सगळे हे लोक खात आहेत ऍपल आणि पेरू खात आहेत. देवा देवा मस्त वाटतंय. हा आणि तिकडे पण आहे, तिकडे सगळे पोरं बोरं. आम्ही थोडा वेळ इथे बसलो. सोयाताई कसं आहे, कसं वाटतं?
मजा.
किती किती खाशील?
जेवढं तू तेवढं नाही.
मी खाल्लंच नाही अजून, तुम्ही बघितलं का नाही ना, मी खाल्लंच नाही.
माझ्या ब्लॉग मध्ये, जेव्हा फॅमिली ब्लॉग मध्ये जाऊन तुम्ही बघा Alpita किती खाते. मी सगळं काय बोलतात ते सगळं मी रेकॉर्ड केले, तुम्हाला दिसेल.
व्हिडिओ ओके ओके बघा देवास फॅमिली ब्लॉग आणि आरती शिंदे यांचा ब्लॉग पण बघा.
मी संग संग माझ्या ब्लॉगचा प्रमोशन केलेलं आहे.
सोनाला ब्लॉगचा स्वतःच प्रमोशन करतात. पाण्यातून आलेले आहे बघा भाजी वगैरे सगळे.
पाठचा जरा डोंगर दिसायला.
आणि माझं एक कान बंद झालंय, पाणी गेले काय माहिती काय झालं, माझा आवाज पण चेंज
Alpita जा सायकल.
ए चल.
झालाय. तर घरी गेल्यावर बघू काय होतंय. कसं मम्मी मजा आली काय ग?
काय माहिती फोटोशूटच संपत नाही.
मम्मी मजा आली?
खूप मजा आली. पाणी कमी असलं तरी खूप मजा आली आम्हाला, खूप एन्जॉय केला.
अच्छा. आणि ह्यांचं काय फोटोशूट संपत नाही.
आणि ही आमची ब्लॉगर बहीण मगाशी बघितला तुम्ही.
तर आती जरी येताना समोसा आणलेले सगळ्यांना, कारण की जाम थकलेलो म्हणून भूक लागलेली म्हणून आतीने येताना समोसा आणला.
चटणी लागायची.
आता जेवू जेवू डायरेक्ट झोपू, कारण की आंघोळ दुखते पाण्यामध्ये आल्यावर. आत्ताच आंघोळ वगैरे केली. आणि ताई आम्हाला चाय देते. बनवलंय चिकन भाकरी आणि माझं फेवरेट लच्छा कांदा.
हे असतंय या फेमस असेल
आम्ही सगळे जेवायला बसलोय.
अरे सगळीकडे जातात तिकडे आपल्या डोंबिवलीमध्ये भाकरी.
देवा तू जेवला? देवाचा इंडिपेंडन्स डे अजून संपला नाही म्हणून त्याने घातलाय.
दिवसामध्ये कमसे कम त्याच्या आहे ना 5,000, 10,000, 15,000 भाकऱ्या जातात दिवसामध्ये.
आणि बघा खूप छान आहे. आणि हे सगळं आम्ही बाहेरून मागवले कारण की घरात बनवायला तुला ताकद नव्हती ना घरात बनवायला, कारण की सोनाई त्याला घरात बनवायला ताकद नव्हती, मम्मीला पण नव्हती, कारण की जाम थकलेलो आम्ही म्हणून.
हॉटेलमध्ये पण जात असेल. हा हॉटेलला सगळ्या रॉयल क्लासिक बिसिकला सगळं.
तर आम्ही दोन्ही पण बाहेर बनवलो.
ताकद नव्हतं, कालवण बनवलं मी. कालवण घरातले.
अच्छा, कालवण घरातलं आहे, भाकरी बाहेर.
तू घरात आहेस का?
मी घरातच आहे.
म्हणून तुला माहिती.